नमो बुद्धाय, जय भीम. जगाला ज्यांनी सुखशांती मानवतेचा दुःखमुक्तीचा संदेश दिला असे जगतवंदनीय विश्वशांतिदूत महामानव तथागत भगवान बुद्ध, महान श्रेष्ठ असा पवित्र बौद्ध धम्म, त्याच त्या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भगवंताने निर्माण केला असा तो आदरणीय पूजनीय भिक्खुसंघ, खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हा सर्वांना ज्यांनी माणूस बनविलं, स्वाभिमानानं जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, ताठ मानेनं जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या रत्नांना विनम्र अभिवादन करून आजच्या या मंगलमय प्रसंगी सर्व श्रद्धावान उपस्थित उपासक उपासिका माता भगिनी बांधवांनो, बौद्ध धर्मामध्ये महत्त्वपूर्ण एक धम्मपद नावाचा एक ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथामध्ये यमक वग्गा आहे आणि त्या यमक वग्गामध्ये एक गाथा भगवंतांनी सांगितली. बुद्ध म्हणतात, माणसाचं मन हे मुख्य आहे, कारण जे काही उत्पन्न होते, मग सुखद घटना असो या दुःखद घटना असो, हे माणसाच्या कर्मावर अवलंबून असते आणि हे जे काही कर्म घडल्या जाते हे केवळ आणि केवळ माणसाच्या मनातून घडल्या जाते. म्हणून बुद्ध एका गाथेमध्ये म्हणतात, मनोपुब्बंगमा धम्मा मनो सेठ्ठा मनोमया मनसाचे पदुठ्ठेनं भासती वा करोति वा ततो नं दुःखमनवेति चक्कं व वहतो पदं. ही गाथा पाली भाषेमध्ये आपण बघितली.
कारण भगवंताच्या काळामध्ये ही बोलीभाषा ही पाली भाषा होती आणि भगवंतांनी जो काही उपदेश केला, जे काही मार्गदर्शन केलं, जो काही संदेश दिला तो त्या काळातील त्या लोकांच्या बोलीभाषेमध्ये भगवंतांनी उपदेश दिला. आणि म्हणून या पाली गाथेचा आपण बारकाईनं नीट समजून अर्थ समजून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. बुद्ध म्हणतात, मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेठ्ठा मनोमया. मनोसेठ्ठा, मनो म्हणजे मन श्रेष्ठ आहे, मनोमया म्हणजे ते मनोमन मनोमय आहे. मन हे श्रेष्ठ आहे, ते मनोमय आहे. मनोपुब्बंगमा धम्मा, मन हे श्रेष्ठ आहे, ते मनोमय आहे. जो मनुष्य मळलेल्या मनाने बोलतो अथवा कार्य करतो, मनसाचे पदुठ्ठेनं, माणसाच्या पाठीमागे अशा पद्धतीने दुःख लागते. चक्कं व वहतो पदं, माणसाच्या पाठीमागे अशा पद्धतीने दुःख लागते ज्याप्रमाणे बैलगाडीला जुंपलेल्या बैलाचा पाठलाग त्या गाडीचे चाके करतात, त्याच पद्धतीने जो मनुष्य मळलेल्या मनाने, मळलेलं मन म्हणजे वाईट मन, विचार, वाईट विचार, रागाचं मन, द्वेषाचं मन, क्रोधाचं मन, आसक्तीचं मन, द्वेषाचं, लोभाचं, या मळलेल्या मनाने मनुष्य जेव्हा बोलतो अथवा कार्य करतो त्या माणसाच्या पाठीमागे अशा पद्धतीने दुःख लागते की ज्याप्रमाणे बैलगाडीला जुंपलेल्या बैलाचा पाठलाग त्या गाडीचे चाके करतात, त्याच पद्धतीने जो मनुष्य मळलेल्या मनाने बोलतो अथवा कार्य करतो त्या माणसाच्या पाठीमागे सतत दुःख पाठलाग करत असते. या गाथेतून भगवंत सांगतात की जो मनुष्य वाईट अकुशल कर्म करेल, वाईट कर्म करेल, वाईट कृत्य करेल, त्या माणसाच्या पाठीमागे सतत दुःख पाठलाग करत असते. आणि म्हणून प्रिय सज्जनांनो, आपण मन निर्मळ करून, मळ मनाचे विकार नाहीसे करून आपण शुद्ध जीवन जगलं पाहिजे. त्यावर पुन्हा बुद्ध एका गाथेमध्ये म्हणतात, मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेठ्ठा मनोमया मनसाचे पसन्नेनं भासती वा करोति वा.
ततो नं सुखमनवेती छायाव अनपायनी. जो मनुष्य चांगल्या मनाने काम करतो, मन हे श्रेष्ठ आहे, मन मन मुख्य आहे, ते मनोमय आहे. जो मनुष्य चांगल्या मनाने काम करतो अथवा कृत्य करतो किंवा बोलतो, त्या मनुष्याच्या पाठीमागे अशा पद्धतीने सुख लागतं की ज्याप्रमाणे आपल्या स्वतःची सावली सतत चोवीस तास आपला पाठलाग करत असते, त्याच पद्धतीने कुशल कर्म करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे समान सावली समान आपल्या पाठीमागे सुख लाभत असते. आणि म्हणून या दोन्ही गाथेचा अर्थ नीट बारकाईनं समजून घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं धम्म आचरण करत राहावं, आपल्या मनाचे विकार नाहीसे करावे, शुद्ध जीवन जगावं, निर्मळ जीवन जगावं, पवित्र जीवन जगावं, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये नेहमी आणि नेहमी सुख आणि सुख प्राप्त होत राहील. अशा पद्धतीने या दोन्ही गाथेचा अर्थ समजून आपण सर्व उपासक उपासिकांनी, माता भगिनी बांधवांनो, आपण आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं आचरण करत राहावं. आजच्या मंगलमय प्रसंगी जास्त उपदेश न देता या ठिकाणी एवढासा संदेश देऊन मी या ठिकाणी थांबतोय. तुम्हा सर्वांच्या प्रती मंगल कामना व्यक्त करतो आणि या चॅनलवरती जे कोणी आपण उपासक धम्मश्रवण करत आहात, मी सर्वांना सूचना करतो की BUDDHABHUMI MAVSALA या चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबावे, जेणेकरून आपल्याला धार्मिक या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला धम्म प्रवचन ऐकता येईल. आपणा सर्वांच्या प्रती पुन्हा एकदा मंगल कामना व्यक्त करतो आणि मी थांबतो. सर्वांस मंगल हो. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब बुद्धानुभावेनं सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब धम्मानुभावेनं सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब संघानुभावेनं सदा सोत्थि भवन्तु ते. नमो बुद्धाय. जय भीम.